फक्त 10 दिवसांपूर्वी जेलच्या बाहेर पडलेल्या एका आरोप्याने चक्क आपल्या मैत्रिणीवर गोळीबार केलाय. ही घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे आणि घटनेमुळे परिसर दहशतीत आहे. बलात्कार आणि खून सारख्या प्रकरणांमध्ये 15 गुन्हे नावावर असलेला Faizal उर्फ Teja Ijaz Sayyed याने त्याच्या मैत्रिणीवर गोळीबार केला. ही घटना सोमवारी मध्यरात्री 12 वाजता घडली. Kileark भागात रात्री तेजा त्याच्या मैत्रिणीसोबत बोलत असताना त्यांच्यात वाद झाले आणि तो वाद इतका टोकाला गेला की त्याने तिच्यावर गोळीबार केला. मात्र गोळी तिच्या हाताला लागली आणि ती जखमी असून तिला घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. गोळीबाराचा आवाज ऐकताच बेगमपुरा पोलीस ठाण्यातले पोलीस निरीक्षक मंगेश जगताप हे त्यांच्या सहकाऱ्यांसोबत घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी तेजा याला अटक केली. फक्त 10 दिवसांपूर्वी जामिनावर जेलमधून बाहेर आलेल्या तेजाने पुन्हा एक गंभीर गुन्हा केलाय. शहरातील कायदा सुव्यवस्थेवर पुन्हा प्रश्न निर्माण झालाय. मागील 10 दिवसात पोलिसांवर हल्ला, लूटमार, राडा असे गुन्हे जमीर शेख, जावेद शेख, साईनाथ गायकवाड आणि निशिकांत शिर्के यासारख्या कुख्यात गुन्हेगारांनी केले आणि आता तेजाच्या गोळीबाराने Kileark विभागात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणांना आटोक्यात आणण्यासाठी अयशस्वी ठरलेल्या पोलिसांवर टीका केली जाते.